नमस्कार मित्रांनो, आम्ही आता मासे पकडायला आलेला आहे आणि आता आम्ही मासे पकडायला पकडता भरपूर गावतील असे तुम्हाला वाटतंय की नाही? वाटते. आणि तुम्हाला चाले.
चाले
आणि आता काय करू शकतो, चला जाऊया. चला
चला
चला चला आपण पण जाऊया.
साधी भोळी, काळजात त्यांच्या माया भरी. कोकणात वसली रत्नागिरी, आंबा ठरला मानकरी.
आंबा काजू नारळ फणस आवडीन बसून खाय गो. कोकण माझी माय वसली कोकण माझी.
हा बघा विनीत सनगरे पण इथं आलाय, आताच मासे पकडण्यासाठी आलाय. हा बघा भरपूर जण आहेत हे बघा.
असं वेगळं काय तिकडे हे मासे जातील असे.
हा बघा हर्ष, हर्ष आमचा हर्ष बघा कसा उपसतोय, डबकं उपसतोय डबकं. <laughs> हा दिवसभर उपसायचं आहे. सर्व सनगर इकडे. सर्वाला काय म्हणतात सर्व्या? दाखव फुलं इकडे. भारगी बोलते क्या?
केल फुलाची भाजी,
किसी को भारगी बोलते हैं.
नाही तर आम्हाला फुला तरी भेटते आणि भाजी खाऊ, कांद्याची भाजी करून खाणार.
दाखव दाखव काय म्हणतात तिला.
बघा आता माहिती.
केल फुलाची भाजी, केल फुलाची भाजी, भाजी केल फुलाची भाजी.
सर्व काय म्हणतात? भारगी काय? हा ओके ओके. तर मासे जास्त नाही भेटलेत.
हा
आमचा हर्ष तरी पण पकडतो आहे बघा. हे छत्री घे, छत्री घे. सर्व गेलेत वरती गेले सर्व. हे बघा हा विघ्नेश सनगर आहे.
मला काय नमस्कार, काय मग कसं चाललंय?
हा नमस्कार. कसं ना इकडे हर्ष उपसतोय, डबकी उपसतोय माशाला. बाबू मासे भरपूर आहेत काय? हा असतील ना?
कॉमेडी वगैरे.
हा बघूया.
हे तर कुठे
ते आपल्याला इकडे मासे भेटले नाही तर हे बघा आमचा हर्ष बघा कसा टेप घेऊन जातोय.
हे
आम्हाला तिकडे काटला भेटलेले आहे. रात्री गेम करणार आहोत. मला वाटत नाही व्हिडिओ चालू आहे.
किती भेटली काटले?
काय आम्हाला मासे बघा किती भेटले, हे बघा फडफडतात नुसतं.
किती भेटली? <laughs>
पिशवी भरली.
तर आपल्याला मासे भेटले नाहीत आणि आमचा मोहे मोहे झालेला आहे. हा बघा.
या, या.
मित्र भेटलेला आहे आम्हाला. हा बघा तडपतो आहे पाण्यात सोडू. हा बघा, हा बघा, त्या पाण्यात जिथं राहू शकतो म्हणून आम्ही त्याला सारखं पाण्यात नेतो. दांड्याचा खायला
आणि आता मला एवढेच मासे गावले, अजून गावत नाही आहेत. आणि आता एवढं अजून गावतच नाही आहेत.
अजून घंट्यात
आता आम्ही काय करू शकतो?
तुम्हीच सांगा.
आता आम्ही जातो,
घरी जाऊया आता घरी.
आता आम्ही जातो घरी घरी.